श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आले आलेली आहे. तर यात मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याचं कोणाचं व्यापार असेल किंवा बिझनेस असेल किंवा दुकान टाकलेलं असेल, दुकानात जर ग्राहक येत नसतील किंवा खरेदी विक्री कमी होत असेल किंवा पैसा कमी येत असेल तर काय करायचं? तर सकाळी दुकान जेव्हा तुम्ही उघडतात त्याच्यानंतर दुकान झाडून वगैरे घ्यायचं, थोडं धूळ वगैरे झाली असेल तर ती साफ करून घ्यायची. त्याच्यानंतर आपलं जे म मंदिर वगैरे जर असेल तुमच्या दुकानामध्ये, लक्ष्मी मातेचा फोटो त्याच्यात असायलाच पाहिजे. कारण तुमचा जो व्यापार आहे, बिझनेस आहे, तो सगळा लक्ष्मी मातेवरच डिपेंड असतो. म्हणून लक्ष्मी मातेचा एक फोटो त्यात असलाच पाहिजे. आणि झालंच तर श्रीयंत्र जर ठेवलं तर सोन्याहून पिवळं, कारण श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेला आकर्षित करत असतं. म्हणून फोटो तर ठेवाच, पण मी तर सांगेल तुम्हाला की तुम्ही श्रीयंत्रसुद्धा ठेवा, पण त्याची रोज पूजा करा. असं नाही की नुसतं ठेवलं म्हणून. फोटोलासुद्धा धूप ओवाळा, त्याच्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. मेन म्हणजे तेलाचा दिवा लावायचा नाही, अगरबत्ती लावायची नाही, धूप लावायची आणि तो शुद्ध तुपाचा दिवा लावायचा. कारण शुद्ध गाईच्या तुपाचा जर दिवा लावला तर तो सुद्धा एक लक्ष्मी आकर्षित करतो. त्याच्यामुळे शुद्ध गाईचा तुपाचा दिवा लावा रोज आणि श्रीयंत्राची सुद्धा रोज पूजा करा आणि धूप लावा. ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या ना रोज नित्यनियमाने, तुमचा व्यापार व्यवस्थित चालेल, तुमची खरेदी विक्रीसुद्धा दुकानातली व्यवस्थित होईल आणि सगळं व्यवस्थितच चालेल तुमचं.